उसनवारी यमपुरी भोगया. स्वतःचे बोट वाचण्यासाठी तू किती करतो, प्रयत्न करतो, पण दुसऱ्याचे गोळ गळे कापताना तुला दया नावाची प्रकार येत नाही. जसा तुला जगण्याचा अधिकार आहे तेवढा जगण्याचा अधिकार त्या प्राण्यांना पण आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात जर असं नाही केलं यमपुरी भोगया, अशाला नाही का यमपुरीचा दंड भोगावा लागेल. तुम्ही माना नका मानू, यमाचा जसं अग्नी असतं लहान बाळाला पाहत नाही, तो चटक्या देण्याचं काम करतोय, तसंच या प्रकृतीचे जे पाप कर्म आपण केलेले आहेत, मांसाहार करणं, नशापान करणं, जुगार खेळणं, हे जे काही पाप आहे या पापातून नाही का प्रकृती आपल्याला दंड देते. त्या दंडाचे कारणीभूत लोक नाही आहेत, दंडाचे कारणीभूत आपलेच कर्म किंवा आपल्याच क्रिया आपल्याला ते दंड देतात. म्हणून इथं तू यमपुरी भोगाय सैदर दैवत केले नवस बोलदया. अरे तुम्ही दगडाचे देव केलेले नवस करतायत, हा नवस हो. तुका म्हणे नाचती पोरं खुडती येर अंग दुखे. अरे तुमच्या अंगामध्ये असे सौंदर्याचे देव काय करतात, घुसतात. मध्यंतरी मला एक आमच्या ब्रह्मचार्याला प्रश्न विचारला होता, म्हणे वणीच्या देवीला तुम्ही कधी दर्शनाला जातात, तिथून लेडीज जेवढी स्पीडमध्ये येते, लगेच त्यांच्या अंगात देवी घुसते का? काय वाटतंय तुम्हाला? देवी असं कोणाच्या अंगात घुसते का हो? आपल्या अंगात का घुसत नाही? हां, हे सगळं मानसिक तर्क वितर्क करतात. त्याचे एक आयडिया, दोन आयडिया, एखाद्याच्या अंगात घुसले चार जण दर्शनाला लगेच जातात. <laughs> मी पाहिलं त्या वणीच्या देवीला तीन घंटे उभा होतो, एक प्रत्येक देवीच्या अंगातच येऊ राहिले, बापरे एवढे स्पीडमध्ये जाते, दर्शन झाले की शांत, तिच्या मागची म्हणे जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. <laughs> म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, असं नाही सर, हे काहीतरी मेंटल स्पेक्युलेशन आहे. शास्त्रामध्ये याचं कुठे काही वर्णन आहे, पण आपल्याला एवढं अंधा अंध करून आपलं चालू आहे अध्यात्मामध्ये, सगळं सावळा गोंधळ आहे. म्हणून तुकाराम महाराज याचं काय करतात, खोड्या याचं खंडन करतात. अशा लोकांचा तुकाराम महाराज टिटकारा करतात. म्हणून कधी आपल्या स्वतःच्या जीवेसाठी मांसाहार केला नाही पाहिजे, याच्यावर कितीतरी अभंग महाराज देतात. दुसरं, मांसाहारामध्ये कांद्याबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, आपण कांदा खातोत ना, आपल्या कांद्याशिवाय भजे होत नाही, कांद्याशिवाय भाजी होत नाही. हां, अरे जोपर्यंत तुमच्यामध्ये रजोगुण तमोगुण आहे तोपर्यंत तुम्ही सत्वगुणावर येऊन भगवंताचं दर्शन नाही करू शकत. तुम्हाला पॅशनेट आणि इग्नोरन्स सोडावं लागेल. तुकाराम महाराज म्हणतात, कांद्यासाठी झाले ध्याने लेणे, जग नडिले कामक्रोधा बुचाबुची, पुराणक म्हणती जाणून या कांदे ते भक्षिती, अगस्तीचे मूत्रवळ लावून म्हणते कृष्णवळ. ते म्हणतात कांद्यासाठी झाले ज्ञान, हां, आणि तेने जग नाडवलं, त्याने सा कांद्यासाठी जग बुडवलं. आणि त्या कांदा खाल्ल्यामुळे काय होतं, कामक्रोधा बुचाबुची, त्याच्यामध्ये कामक्रोधाचं एवढं वाढतंय की का बघा, जे कांदा लसूण खातात ना ते जास्त ॲग्रेसिव्ह राहतात. असं नका समजू बिना कांदा लसूण, ते बी ॲग्रेसिव्ह राहतात, पण त्यापेक्षा सौम्य राहतात. हं?
कामक्रोधा बुचबुचे. आणि मग याला प्रमाण काय देतात? पुराणक म्हणती जाणूने कांदे भक्षिती. पुराणामध्ये सांगितलेलं आहे असं खा. कुठं? अगस्तीचे मूत्रबळ लावणीय कृष्ण वळ. म्हणतात की हे कोसंबीर आहे. जसं एक अभंग आहे सावतामाळ्याचा, कंदमुळा कांदामुळा भाजी अवघी इठाई माझी. पण सावतामाळी महाराज सगळीकडे पांडुरंगाला बघायचे, प्रत्येक ठिकाणी भगवान पांडुरंगाचं त्यांना दर्शन व्हायचं. पण खाणाऱ्यानं काय केलं? मी मोठ्या अधिकार व्यक्तीला विचारलं याच्याबद्दल, तर मी जेव्हा अभ्यास करून बोलतो, मला इकडं तर हवेतल्या गोळ्या मारायला आवडत नाही. तर म्हणलं हे अभंग आहे. म्हणलं नाही महाराज, त्या कंदाला काय केलंय ना, मात्रा टाकलाय. आणि काय झालं, कंदाच्या ऐवजी कांदा झाला. कांदा मुळा भाजी अवघाई इठाई माझी. म्हणलं आपल्याला सगळीकडे दिसतं का, आपण तेवढ्या लेवलला आहेत का? नाही. आता तुम्ही जे नवीन असते त्यांना टेन्शन नका घेऊ, हे प्रिन्सिपल आहे, तर याच्यात किती फॉलो करायचे तुम्ही डिसाईड करा, ठीक आहे. आता याच्याबद्दल दिलेलं म्हणून शक्यतो आपण टाळ टाळायचं. बिना कांदा लसणाचा चांगला स्वयंपाक होतो आणि त्याची कुकिंग पाहिजे तर मी शिकवतो, टेन्शन घेऊ नका, आमच्या हरक माताजी शिकवतील. त्याच्यानंतर जुगाराबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, अरे देह व्यर्थ जावे ऐसा जरी तुझं व्हावे, धूतकर्मा मनोभावे सारी पाठी खेळावं. अरे अरे देह व्यर्थ जा, जो जुगार खेळतो ना, आत्मा प्रभूजी आम्ही कुठे जुगार खेळतो, लुडो खेळतात काही लोक, काही बसले बसल्या गेम खेळतात, त्याच्यामुळं काय जातंय, व्यर्थ जीवन जातंय, वेळ जातोय. किती वेळ जातो विचार करू नका. आजकाल ते जंगली रमी चालू आहे याच्यावर यूट्यूबवर. कुठे त्या संभाजीनगरमध्ये एक जाधव नावाची लेडीज ना एक कोटी रुपये जिंकले, त्याला पाहून त्या लेडीला पाहून पहिले जेंट्स जुगार खेळायचे, आज लेडीज सुद्धा जुगार खेळतायत. तुम्हाला विश्वास येणार नाही. हां, अश्विन नगरमध्ये मी प्रवचनाला गेलो होतो एक ठिकाणी, आमचे माताजी व येतात, त्यांची किट्टी पार्टी चालते. त्या किट्टी पार्टीमध्ये पंचवीस लाखाची भिशी असते त्यांची सगळ्या. तर तीन गोष्टी होतात त्या पार्टीमध्ये. मला त्या माताजी सांगितलं, मी काही गेलो नाही कधी, कारण आमचा संबंध येत नाही. ते म्हणे प्रभूजी प्रत्येक लेडीज सिगार पिते. आता मला प्रश्न पडला, मी खेडेगावात सिगार काय असतं? म्हणून प्रभू सिगरेटमध्ये एक भारी क्वालिटी असते, सिगार पितात. सेकंड सॉफ्ट वाईन्स पितात, हां ते घेतात. तिसरं सगळेजण पत्ते खेळतात, रमी. आणि मग शेवटी राहिलेले पैसे असतात ना ते पार्टी करतात. मग तर म्हटलं सांगायचा मुद्दा काय, किती वेळ चाललेला आहे आपला अध्यात्म सोडून ह्या गोष्टीमध्ये. धूतकर्म मनोभाव सारी पाटी खेळावं, मग कैसा हरीचं नाम, असं जर तुम्ही जीवन जगत असाल, मग कैसा हरीचं नाम, भगवंताचं नाव कसं येईल तुमच्या मुखातून. निजलिया जागा राम जन्मजन्म अधम. हा असा अधम व्यक्ती आहे, जन्मान जन्मांतर भगवंत त्याला भेटू शकत नाही. दुःख थोर साधविले विषय सुखाचा लंपट, दासी गमनी अधि अतिधीट. तुकाराम महाराज म्हणतात की दुःखाचा नाही का त्यांना साधलं सगळं दुःख, विषय सुखाचा लंपट. विषय सुख म्हणजे काय, इंद्रियतृप्तीमध्ये त्याला खूप आनंद भेटन, पण ते सत्संग कीर्तनामध्ये तो काय करेन, कधीच बसणार नाही.
दासी गमनी अतिधीट, तो दासीचे काय करण गमन करत असतो, भोग घेत असतो. तया तोची वाट अधोगती जाय. अशा लोकांचं काय अधोगती जाते, नरकात जातं तुकाराम महाराज म्हणतात. अनेक एक कोड नरकात जावेची चाड, हं? तरी संतानिंद गोड. असे लोक नरकात जातात आणि त्याच्यावर त्यांना आवड कशाची? संत निंदाची आहे. करी कौतुके सदा तुका म्हणे ऐसा, मनी लावे रामा पिसा, नाहीतरी आलिया सायास फुकट जायस ठाकून या. काय अर्थ आहे उपयोग ह्या जीवनाला, सगळं व्यर्थ आहे असं तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये जुगाराबद्दल बोलतात. आणि मग शेवटी नशापानाबद्दल तुकाराम महाराज म्हणतात ह्या अभंगामध्ये, पाने जो खाईले बसुनी कथा करते, पाने जो खाईले बसुनी कथेशी घडले तयासी गोहत्या, तमाखू ओढून काढली जो धूर बुडले ते घर तेने पापे. हां, म्हणजे जो पान खाऊन बसला प्रवचनामध्ये कीर्तनामध्ये, त्याच्या कशाचं पाप लागेल त्याला? गोहत्याचं. तंबाखू ओढून काढिल्या जो धूर बुडिले ते घर तेने पापे, त्याचं घर काय होईल? बुडल्या जाईल. कीर्तनी बडबड करील जो कोणी बेंडूक होईनी येईल जन्मा. जो कीर्तनामध्ये बडबडबड करतात ना, हा एकदा मी आमच्या चा चाटुरीला का चांदोरीला गेलो होतो का दाव्याच्या कार्यक्रमाला. जसं या दाव्या तेराला नाही का कोणाला काही इंटरेस्ट नसतं आणि त्या म्हाताऱ्या कधी भेटत नाहीत का माहीत नाही, एकदाच भेटून अशा गप्पा मारतात. एवढं इरिटेट झालं होतं मला. त्यांना म्हटलं जर तुम्ही हे नाही थांबवलं, त्याच्या ते कुत्रं सारखं सारखं फिरवतो आणि घेणार बसणाराला काही घेणं देणं नाही, कोणी मोबाईल चालतंय. त्यांना म्हटलं अरे आपण येड्या लोकांना प्रवचन करायला आलो नाहीत ना, तुम्ही ऐकणार असेल तर बोलतो, नाही तर मला मी उठून चाललो, मला काही इंटरेस्ट नाही, मी काय पैशासाठी करत नाही म्हटलं. सांगायचा मुद्दा, ते कुत्रं वारंवार त्या मावशी आणि ती मावशीमध्ये बस रे बस रे, आणि त्याच्या दोन गप्पा मारत बसले. म्हणजे असे काही बडबड करणारे असतात, म्हणजे स्वतः ऐकायचं नाही आणि दुसऱ्याला ऐकू देत नाही. हम्म. आणि आजकाल तर एक नवीन पॅटर्न आला आहे म्हाताऱ्या लोकांचा, नातवाला घेऊन येतात. बाबा लोकांनी जास्तच वैताग दिला तर चिमटे काढतात, का बॉम्बला की महाराज शांतच. हां, आमचे मोठे कीर्तनकार आहेत महाराष्ट्राचे, ते एकदा प्रवचनामध्ये असंच त्यांना बऱ्याच वेळा अनुभव आला आहे आणि ते अभंग बोलता बोलता बोलून गेले. ते म्हणतात प्रवासात शिंगरू, बगीच्यामध्ये कोकरू आणि सत्संगात लेकरू नसावं. का बरं? प्रवासात शिंगरू असेल तर घोडीला सारखा सारखा प्रवास करू देत नाही. बगीच्यामध्ये कोकरू गेलं तर ते नवीन नवीन लता विले असतात ते खाऊन टाकतात, आणि सत्संगामध्ये बडबड करणारे लेकरं असेल तर बाबाचं लाईन <laughs> प्रवचन करून टाकतात. तर तुकाराम महाराज इथं निंदा करतात त्या गोष्टीची. हम्म.
तर पुढच्या जन्मात जो बडबड करतो, तुकाराम महाराज काय म्हणतात, बेंडूक होईन येईल जन्मा, तो जन्माला पुढे बेंडूक होईन. ज्याच्या मनी कथेचा कंटाळा होती तया चांडाळा बहु त्याचा. ज्याला कथेचा कंटाळा आहे तो पुढच्या जन्मात होईन होईन चांडाळ जन्माला येईन. ज्याच्या होती पाठ उडती यमदंड त्याचे काळे तोंड तुका म्हणे. <laughs> अशा लोकांच्या पाठीवर काय यमदंड पडेल आणि त्याचं तोंड काय होईल, काळ्या तोंडाचा होईल. लोक शिव्या घालतात काळ्या तोंडाचा. आता काळ्या तोंडाचं मी जेव्हा ऐकलं ना तर मला पांडुरंगाचं ल-, स्मरण आलं. एकच आहे काळ्या तोंडाचं भगवान. आपण म्हटलं असतं तर आपला दुश्मन असेल तर तो काळ्याचा. एका बसच्या रिक्षा आपल्या ट्रकच्या मागं आहे, बुरी नजरवाला त्याला मुंह काला. नेमकं बुरी नजर कोणाची? हं? तू म्हणतो त्याची का? अरे आपली बुरी नजर आहे दुसऱ्याला म्हणण्यापेक्षा. म्हणून इथे तुकाराम महाराज म्हणतात त्याच्या काळं तोंड तुका म्हणे. आणि मग इथे परस्त्री किंवा पुरुष संघ करण्याबद्दल ते म्हणतात, साधन तरी हेच दोन्ही जरी कोणी साधिले, परवदर्व परदर्व नारी याची धरी विंटाळा. देव भागे घरी येता संपत्ती त्या सकाळा, तुका म्हणे ते शरीर घर भांडारे देवा. जो ह्या गोष्टी टाळतो अवैध स्त्री पुरुष संघ, त्याचं होत आहे. तुकाराम महाराज म्हणतात परदर्वे आणि परनारीची कधी अपेक्षा करायची नाही, याच्या धरी विंटाळा. जर याचात कोणी विंटाळा धरतं, परदर्वे आणि परदारी नारी किंवा परपुरुष, त्या जर याचा विंटाळा आला तर देव भागे घर येतात. तुका स्वतः भगवंत त्याच्या घरी येतात आणि संपत्ती सकाळा, त्याच्या घरात संपत्तीचा सुकाळा येतो. तुका म्हणे ते शरीर घर भांडारे देवाचं, ते घर आणि देव शरीर कोणाचं होत आहे, भगवान पांडुरंगाचं होत आहे. म्हणून हे चार नियम तुकाराम महाराज आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये आपल्याला सांगतात. म्हणून अ, अ, ह्या नियमाचं पालन केलं पाहिजे आणि आध्यात्मिक जीवनाची आपण प्रगती केली पाहिजे. प-, पुढचे काही सेशन असतील भगवान पांडुरंगाच्या दर्शनाबद्दल, भोंदू साधूबद्दल, त्याच्यानंतर एकादशी व्रताबद्दल तर तुकाराम महाराज खूप अभंग छान झा. आपण जे एकादशी करतो त्या पोटाचेच करतो, तीन टाइम खिचडी खाणं, पापड खाणं, राजगिऱ्याचे लाडू खाणं, त्याच्यानंतर आणखीन काही काय खाणं. पण तुकाराम महाराजाला काय अपेक्षा आहे एकादशीचे आणि पद्मपुराणाचा काय रेफरन्स आहे ते येणारे आपण शनिवारी चर्चा करूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय.